बघा, एका पुरस्कार वितरित सोहळ्यात जमलेल्या एकूण प्रेक्षकापैकी पंचवीस टक्के प्रेक्षक अभिनेते आहेत, उरलेल्या प्रेक्षकामध्ये वीस टक्के टी व्ही ॲक्टर आहेत आणि दोनशे सोळा लोक सामान्य जनतेतून आले आहेत. तर सोहळ्यास जमलेले एकूण लोक किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? शेकडेवारी, शतमान, टक्केवारी या घटकामध्ये शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकले जातात. आता शंभर लोकांचा हा समूह म्हणा किंवा याला शंभर संख्या म्हणा, या शंभर समूहामध्ये किंवा शंभर टक्के लोकांच्या या समूहामध्ये गणित म्हणते पंचवीस टक्के अभिनेते आहेत. म्हणजे अभिनेते किती हा प्रश्न जेव्हा आम्ही मनाशी करू तेव्हा त्याचं उत्तर प्राप्त होईल. शंभर टक्क्यातून पंचवीस टक्के काय आहेत? अभिनेते आहेत. लक्षात घ्या, म्हणजे पंचवीस टक्के अभिनेते असं गणित म्हणते. मग उरलेले लोक किती हा प्रश्न करा. अभिनेते पंचवीस टक्के आहेत हा प्रश्न करायची गरजच नाही. उरलेले प्रेक्षक किती हा प्रश्न मनाशी जेव्हा आम्ही करू तेव्हा शंभर टक्क्यातून पंचवीस टक्के वजा करावे लागतील आणि उत्तर प्राप्त होईल पंच्याहत्तर टक्के, म्हणजे उरलेले लोक. गणित तुमच्या लक्षात आलं ना? आता उरलेले लोक पंच्याहत्तर टक्के पैकी उरलेल्या प्रेक्षकामध्ये वीस टक्के टीव्ही ऍक्टर, मग उरलेल्या पैकी वीस टक्के टीव्ही ऍक्टर आहेत. मग आता टीव्ही ऍक्टर किती हा प्रश्न. How many there are T V actor in the group. मग आता टीव्ही ऍक्टर किती बाबा हा प्रश्न. उरलेल्या प्रेक्षकामध्ये म्हणजे उरलेल्या रकमेच्या पंचवीस टक्के, उरलेल्या प्रेक्षकाच्या सॉरी वीस टक्के टीव्ही ऍक्टर आहेत. मग उरलेले प्रेक्षक पंच्याहत्तर, या पंच्याहत्तरचे वीस टक्के किती हा प्रश्न मनाशी करत असताना आता पंच्याहत्तर सोबत गुणीला हे वीस टक्के व्यवहारी अपूर्णांकात मांडू.
हे मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर घ्यावे लागतात. आता हा भाग जातो पाच न वीस पंचे शंभर आणि हा भाग जातो पंधरा न, म्हणजे तिथं बसलेल्यापैकी पंधरा हे काय आहेत? टीव्ही कलाकार आहेत. लक्ष द्या. मग आता परत एक प्रश्न, उरलेले प्रेक्षक, आणखी एक प्रश्न आमच्या मनाशी आम्ही केला पाहिजे. पंच्याहत्तर पैकी जर पंधरा काय आहेत लेकरांनो, पंच्याहत्तर हे उरलेले प्रेक्षक होते इथं. आता या पंच्याहत्तर पैकी पंधरा म्हणजे पंच्याहत्तरचे वीस टक्के टीव्ही ऍक्टर, याप्रमाणे पंच्याहत्तरचे वीस टक्के होतात पंधरा, याचा अर्थ पंधरा आहे संख्येमध्ये टीव्ही ऍक्टर. मग ही वजाबाकी जेव्हा आम्ही करू तेव्हा प्राप्त होणार साठ हे उत्तर म्हणजे सर्वसामान्य जनतेतून आलेले लोक आहेत आणि हा आकडा आहे साठ टक्क्यामध्ये, याचा अर्थ हे साठ टक्के उरलेले लोक म्हणजे हे दोनशे सोळा लोक जे सामान्य जनतेतून आले. आम्हाला प्रश्न विचारला की त्या सोहळ्यास जमलेले एकूण लोक किती, असा प्रश्न मनाशी आम्ही करू शकतो की बाबा इथं टक्के मांडा आणि इथं संख्या. हे उरलेले साठ टक्के लोक म्हणजे दोनशे सोळा लोक, जे की या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत, सामान्य जनतेतून आले. मग हे साठ टक्के म्हणजे जर दोनशे सोळा तर जमलेला समूह शंभर लोकांचा किंवा शंभर टक्क्याचा होता, म्हणजे ते शंभर म्हणजे किती बाबा, हा प्रश्न करत असताना त्रिराशी पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण करा. शंभरचा गुणाकार दोनशे सोळा सोबत छेदस्थानी साठ आणि हा प्रश्न समोर करा. हे शून्याला शून्य घालवा, बे तिरी सहा, बे पंच दहा आणि तीन सात एकवीस, तीन दोन्ही सहा म्हणजे पाच गुणीला बहात्तर, बे पंच दहाशे शून्य हातचा आला एक, पाच सात पस्तीस आणि एक छत्तीस, तीनशे साठ लोक. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. कळप आणि संकीर्ण प्रश्नसंच या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.